महायुतीचा प्रचार करताना शिवसेना, भाजपा, शेकाप आणि आर पी I हे चारही पक्ष एकदम फुल स्पीड में स्पीडने या मतदारसंघात धावतायत, पळतायत. या नेरळ शहरातील कामांचा जो लेखाजोखा आमदार महेंद्रशेठ थोरवे, श्रीरंगाप्पा बारणे यांच्यातून जो केलेला आहे तो खूप छान पद्धतीने कामाचा लेखाजोखा केलेला आहे. आमचे सुरेशदादा टोकरे यांनी रस्त्याची कामं खूप छान पद्धतीने इथे केलेली आहे आणि सुरेशदादा टोकरेंचं काम पाहायला गेलं तर ते सर्वांच्या सुखदुःखात, सर्वांच्या आनंदात हे नेहमी जातच असतात. सुनीताताई टोकरे या जिल्हा परिषद ला उभ्या आहेत, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे आणि नम्रताताई कांदळगावकर या बी जे पीमधून उभे आहेत, त्यांची निशाणी कमळ आहे. सर्वांना हीच विनंती राहील की सर्वांनी भरघोस मतांनी यांना निवडून द्यायचे आणि आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर त्यांना पाठवायचे, ही सर्वांना मी विनंती करतो. नक्कीच त्यांच्या कार्याची जी जडणघडण त्यांनी जी केलेली आहे आणि प्रत्येक म्हणजे तळागाळातला माणूस शिवसैनिक असू किंवा इतर पक्षा पक्षाचे पण त्यांचे मित्रवर्ग असू, त्यांना एकदम बारकाईने त्यांनी लक्ष देतात. ते प्रत्येकाला कुणाला काय हवंय, कुणाला काय नकोय, कुणाची काय अडचण आहे, अशा पद्धतीने ते प्रत्येक तळागाळात पोहोचलेले आहेत सुरेशदादा. त्याच्यामुळे त्यांना जो जोशानी मतदान होईल हे खूप मी छान रीतीने सांगू शकतो की त्यांचं नंबर एकचं जे धनुष्यबाणाचं निशाण आहे ते एक नंबरलाच राहील.